श्री स्वामी समर्थ. जग काय म्हणतो यापेक्षा मन काय म्हणतं ते ऐका या विषयावर आज आपण बोलूयात. या व्हिडिओच्या शेवटी मी एक असा स्वामींचा संदेश सांगणार आहे जो तुमचं आयुष्य बदलू शकतो, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐका. डोळे हलकेच मिटा, एक खोल श्वास घ्या आणि मनात एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, पण कोणी मान्य करत नाही. जग काय म्हणेल, लोक काय म्हणतील, नातेवाईक काय विचार करतील आणि या सगळ्या आवाजात आपलं स्वतःचं मन हरवतं. भाग 1. लोकांच्या मताचा सापळा. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, लोक काय म्हणतील ते पाहून वाग, तसं कपडे घाल, तसं बोल, तसं कर, तसं जग. पण कुणी सांगितलं का, मन काय म्हणतं ते ऐक? लोकांचं मत बदलतं. आज कौतुक, उद्या टीका, तर परवा विसरून जातात. पण तुमचं मन, ते मात्र रोज तुमच्यासोबत असतं. स्वामी म्हणतात, जगाचं ऐकत बसलात तर निर्णय कधीच होणार नाही. भाग 2. मनाचा आवाज कसा ओळखायचा? मनाचा आवाज मोठा नसतो, तो शांत असतो. तो भीती देत नाही, तो समाधान देतो. जेव्हा तुम्ही चुकीचा निर्णय घेणार असतात, मन आतून हलकं दुखतं. जेव्हा योग्य निर्णय घेता, मनात शांती येते. ही स्वामींची खूण आहे. 3. भीती आणि लोकांची टीका. आपण लोकांना खुश ठेवायला आयुष्य घालवतो, पण शेवटी ना लोक समाधानी, ना आपण आनंदी. लोकांच्या अपेक्षा कधीच संपत नाहीत. आज एक गोष्ट चुकीची, उद्या दुसरी. स्वामी म्हणतात, जो स्वतःला विसरतो तो जग जिंकूनही हरतो. भाग 4. स्वामींवर विश्वास ठेवून निर्णय घेणे. निर्णय घेताना काही लोकांची नाही, स्वामींची आठवण ठेवा. मनात विचारा, हे करताना मला शांती मिळते का? जर उत्तर हो असेल तर पुढे चला. जर आत अस्वस्थता असेल तर थांबा. स्वामी नेहमी संकेत देतात, फक्त आपण ऐकत नाही. भाग 5. आयुष्य बदलण्याचा क्षण. एक दिवस असा येतो जेव्हा माणूस ठरवतो, बस, आता मी ऐकणार. तो दिवस तुमच्यासाठी आज असू शकतो. आज ठरवा, मी लोकांच्या भीतीतून नाही, विश्वासातून जगणार. शेवटी हळूहळू, मी शांत आहे, मी मजबूत आहे, मी स्वामींवर विश्वास ठेवतो, माझं मन माझा मार्गदर्शक आहे.
21 वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.